कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये मागील 2 दिवसापासून सतत संततधार पाऊस कोसळत आहे. या 2 दिवसामध्ये साधारणतः 100 मिलीमीटर इतका पाऊस पडून सुद्धा महानगरपालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागानं आणि विविध आमच्या कार्यान्वयन यंत्रणेने या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा असा प्रकार घडल्यास त्याला पूर्णपणे जबाबदारीनं सामोरं जाण्याची तयारी केली असल्यामुळं मागील 2 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची आपत्कालीन प्रसंग उद्भवला नाही. ज्या भागामध्ये पाणी भरण्याची शक्यता होती त्या ठिकाणी अगोदरच सक्शन पंप आपण लावून पाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं केला जाईल याची खबरदारी घेतली होती. त्याचबरोबर ज्या ठिकाणी भूस्खलन आणि दरडी कोसळणं असा भाग जो आहे अशा ठिकाणीही त्या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आपण स्थलांतरित केलेला आहे. त्याचबरोबर भिंत कोसळण्यासारखा जो प्रकार मागच्या 2-3 दिवसापूर्वी घडला त्यामध्येही कुठलीही जीवितहानी सुदैवानं झाली नाही. मात्र अशा प्रकारची हानी परत घडू नये यासाठीही आपत्कालीन विभाग हा दक्ष आहे. माननीय आयुक्त महोदया यांच्या निर्देशानुसार प्रत्येक दिवशी उपायुक्त आणि त्यांच्या दर्जाचे अधिकारी तसेच कार्यकारी अभियंते हे पूर्ण रात्रभराच्या या मोहिमेवर लक्ष ठेवून असावेत यासाठीचे निर्देश दिले होते. त्याप्रमाणे असे अधिकारी हे आपत्कालीन नियंत्रण कक्षामध्ये प्रत्यक्ष आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहून प्रतिसाद देत आहेत. त्यामुळं सदर आपत्कालीन यंत्रणा ही चुस्त परिस्थितीमध्ये आहे. ज्या ठिकाणी पाणी साठलं आणि नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आपण स्थलांतरित केलं अशा ठिकाणी अन्नाची पाकिटं ही महानगरपालिकेने वेळेमध्ये पुरवण्याचंही नियोजन केलं होतं आणि तशी पाकिटं मागच्या 2-3 दिवसापूर्वी ज्या ठिकाणी आवश्यकता होती अशा ठिकाणी आम्ही पोहोच केलेली होती. त्याचबरोबर झालेल्या घटनांचा जर आपण आढावा घेतला तर जून महिन्यापासून झाड कोसळणे आणि काही ठिकाणचे भूस्खलन होणे या गोष्टी घडल्या. मात्र यामध्येही आपत्कालीन विभागानं आणि सर्व 10ही प्रभाग कार्यालयांनी अत्यंत दक्ष राहून नागरिकांना कमीत कमी त्रास होईल या प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न केला. येत्या काही दिवसामध्ये वेधशाळेनं जो काही पाऊस सांगितला आहे त्या बाबतीतही आपत्कालीन विभाग हा सजग असून प्रत्येक अशा आपत्तीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. त्यामुळं भविष्यातही असा कुठलाही अप्रिय प्रसंग घडणार नाही या बाबतीमध्ये आपत्कालीन विभाग हा दक्षतेनं त्याला प्रतिसाद देत आहे.